साथ दिली होती त्या काळात सुद्धा दादाला खांद्यावर घेऊन आजपर्यंत आलो दादा सारखा माणूस दोनशे अठ्याऐंशी आमदारांमध्ये एक नंबरचं मतदान घेतलं असेल तर दादांनी त्यांच्या कर्तृत्वावर घेतलं आम्हाला पवार फॅमिली साहेबाबद्दल सगळ्या बदले प्रेम आहे आम्ही कुणालाही दोष देऊ शकत नाही किंवा देण्याचा आम्हाला तो अधिकार बी नाही परंतु आमचा दादा दादा लहानपणापासून किती हुशार होता दादांनी गायीचा गोटा केला दादांनी शेती केली दादांची तेजस बुद्धी आम्ही जवळून पाहिली दादा शून्यातून वरती आलेला आहे दादानी सर्व तालुक्याचा आणि जिल्ह्याचा म्हणलं तरी सुद्धा फार मोठा विकास केलाय बारामतीसारखा एवढा शेजारच्या प्रत्येक तालुक्यात जाऊन जर पाहिलं ना तर सगळीकडे रस्ते गटरं मिटरं पडलेला अंधार दिसतो आज टॉपवरती निघालाय ते केवळ दादांमुळे आज दादावरती कुणी टीका करू नये शेवटीच आमची भी इच्छा आहे आणि आज दादांसाठी जो एक ग्रुप आहे तो दादासाठी मरायला तयार आहे आणि आम्ही कुणालाही नावं ठेवलेली नाहीत किंवा कुणाला प्रत्येकाला आपलं